लाडकी बहीण योजनेत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता यांचा मोठा निर्णय. आता या तारखेपर्यंत फॉर्म भरलेल्या महिलांना डायरेक्ट आता 4,500 रुपये मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तारीख मिळण्याची, पैसे मिळण्याची तारीख पण फिक्स झालेली आहे आणि याचबरोबर अर्ज करण्याची पद्धतसुद्धा बदललेली आहे. तर काय आहे पूर्ण पद्धत बदललेली आणि इन्स्टॉलमेंट होण्याची तारीख, तेच आपण आता या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञानमंत्र सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता ज्या महिलांनी 30 ऑगस्टपर्यंत जर अर्ज सादर केलेले असतील तर त्याचा अर्ज आता मंजूर झालेला आहे, पण त्यांना आत्तापर्यंतचा या योजनेचा कुठलाच पैसा मिळाला नाही. अशा सर्व आता महिलांना सरकार त्यांच्या बँक खात्यामध्ये 4,500 रुपये जमा करणार आहे. आणि यात आता अर्ज करण्याच्या प्रक्रियेत सुद्धा आता नवीन मोठा बदलसुद्धा सरकारने केलेला आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तर माध्यमातून राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या गरीब परिवारातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देत आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातून 2 कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज सरकारला प्राप्त झाले होते. त्यामधील 1 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना योजनेचा पैसा मिळाला. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांना अजूनही या योजनेचा पैसा मिळाला नाही व त्याचप्रमाणे महिला योजनेच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रतीक्षेत आहे. तर या व्हिडिओ तिसरा टप्पा कधी वितरित केला जाणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहे. पण त्याआधी अर्ज करण्याच्या प्रक्रियेत झालेला बदल मोठा तो आपण याच्यात पाहणार आहे. तर मागील काही दिवसा अगोदर सातारा जिल्ह्यातील एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावावर योजनेसाठी 30 ऑनलाईन अर्ज सादर केले होते. त्यापैकी 26 अर्ज मंजूर पण झालेले आहे आणि त्या मंजूर झालेल्या अर्जाचे पैसे त्या महिलेच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. या संदर्भात सरकारकडे तक्रार प्राप्त झाल्यानंतर ही आता बातमी समोर आलेली आहे. तर त्यासाठी सरकारने तुम्ही आधी ऑनलाईन फॉर्म भरत होते तसं त्या आता तुम्हाला फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडेच या योजनेचा आता अर्ज करता येणार आहे. हा आता अर्जात मोठा बदल सरकारने केलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत या इन्स्टॉलमेंट कधी होणार आहे तिसऱ्या हप्त्याची. तर राज्य सरकारने याच्या अंतर्गत 2 टप्प्यांमध्ये पैसा देण्याचा पात्र खात्यामध्ये जमा केला आहे. परंतु आता राज्यातील लाखो महिला योजनेच्या तिसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करीत आहेत. या संदर्भात माहिती मिळाली असता सरकारकडून आता नीट ऐका, 15 किंवा 17 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्येच भरपूर कोटी पात्र महिलांच्या आता खात्यामध्ये पैसा जमा होणार आहे. परत ऐका, 15 किंवा 17 सप्टेंबरला पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओ लाईक नक्की.